Geo Marathi, ते धडक ते धडक.
हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा.
दोस्ती दुनियेतील राजा माणूस, ढवळेश्वर गावचे सुपुत्र तसेच आमचे बंधुतुल्य मित्र माननीय दिलीप अण्णा किर्दत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक मनसे शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय साजिद भैया आगा, अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, खानापूर तालुका. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
अर्जुन है तू, ये तेरा कुरुक्षेत्र है, तेरा कर्म ही शस्त्र है, रुकना नहीं, बढ़ता चल, बढ़ता चल. अर्जुन है तू, ये तेरा कुरुक्षेत्र है.
अधिराज उद्योग समूहाचे सर्वेसर्वा, विटा परिसरातील सुप्रसिद्ध युवा उद्योजक आणि दिलदार व्यक्तिमत्व तसेच युवा नेते माननीय ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांचे खंदे समर्थक माननीय संदीप भैया मेटकरी यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक विटा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट. विट्यातील दुचाकी चोरीच्या मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश करणाऱ्या पोलिसांना मोठा सन्मान मिळालाय. चोरीला गेलेल्या तब्बल अकरा दुचाकींचा शोध घेणाऱ्या विटा पोलिसांचे वरिष्ठांनी भरभरून कौतुक केलंय. विभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांच्यासह पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या टीमचा वरिष्ठांनी सत्कार केलाय. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी प्रशस्तीपत्र देऊन विटा पोलिसांना मोठा सन्मान दिलाय. एकोणतीस मार्च रोजी विटा शहरातील घुमटमाळ परिसरातून एक दुचाकी अज्ञात चोरट्याने चोरल्याबाबत विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेनंतर विट्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकास या प्रकरणी तातडीने तपासाच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार विटा पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाने सुळेवाडीत सापळा रचून सदर पारे येथील प्रीतम सदाशिव शिंदे वय एकवीस वर्षे या तरुणाला ताब्यात घेतले. यानंतर प्रीतम शिंदे याला ताब्यात घेऊन पोलिसांनी प्रीतम शिंदेकडून सखोल आणि कौशल्यपूर्ण तपास केला असता प्रीतम शिंदे याने आपण अनेक भागातून अन्य दुचाकी देखील चोरल्याची कबुली दिली.
तर सदर मोटारसायकल चोरून प्रीतम शिंदे विट्यातील बादल अब्दुल पिरजादे वय बत्तीस वर्षे राहणार बर्वेमळा याला विक्री करत असल्याचे पोलीस तपासात समोर आले. त्यानुसार या संपूर्ण प्रकरणी विटा पोलिसांनी एकूण अकरा गुन्हे उघडकीस आणून दुचाकी चोरीचे मोठे रॅकेट उद्ध्वस्त केले. या मोठ्या कामगिरीनंतर पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील, पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे, पोलीस उपनिरीक्षक जयश्री कांबळे, पोलीस हवालदार अमोल पाटील, उत्तम माळी, किरण खाडे, दिग्विजय कराळे, हेमंत तांबेवाघ, पोलीस कॉन्स्टेबल महेश देशमुख, महेश संगपाळ, संभाजी सोनवणे, अक्षय जगदाळे, सत्यवान मोहिते, सोमनाथ कोळी, कॅप्टन गुंडवाडे, विजय पाटणकर, करण परदेसी, सतीश अल्दर या संपूर्ण टीमचा सत्कार करून भरभरून शुभेच्छा दिल्या. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.